गणपती बाप्पा मोरया, आई अंबे माते की जय. सुंदर असं देवीचं दर्शन.
टोकाचा पण आहे, रसाचा पण आहे, 150 रुपये.
आणि हा कुठचा?
एक आहे वारशा.
वारशा. ह्याच्याकडे सुद्धा आहेत मळे मासे, पण साईज लहान आहे. आता पावसामध्येच ना मोठे मासे ज्यामुळे गाभोळ येईल. मळे मासे पावसाळ्यात मोठे.
कुठचा मासा मावशी?
पाती.
हा पाती.
हा नक्की घ्या गोडापणाचे मासे.
हा
शिवाजी महाराज की जय. जरा झूम करून दाखवतो. मस्त असं स्ट्रक्चर उभारलंय.
मी मेहुल चिपळूणकर.
मी आनंदी चिपळूणकर.
मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आपण रिसेंटली चेंज केलं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं नवीन नाव काय आहे तर मेहुल आनंदी. म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. ओके, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मंडळी, आज आहे सुट्टीचा वार, विकेंड चालू होतो आहे आणि त्यानिमित्ताने आपण कुठे चाललो आहोत तर आपण चाललो आहे शहापूरला, माझ्या सासूरवाडी. मंडळी, शहापूरबद्दल तुम्ही बरंचसं ऐकलं असेल की तिथे दूध, शहापूरचं दूध आपली जे सिटी डेअरी आहे तिथे मिळतं. पण शहापूरमध्ये अजून दुसरं काय छान आणि फेमस आहे तर व्हेज नॉनव्हेज. व्हेजमध्ये तिथे एक मंडई आहे, भाजीपाला मार्केट आहे, ते छान छान तिथे फ्रेश भाज्या मिळतात, गावच्या भाज्या, त्या आपण बघणार आहोत शहापूरला मंडईमध्ये. आणि दुसरी म्हणजे नॉनव्हेज. नॉनव्हेजमध्ये शहापूरला मटण हे खूप फेमस आहे. बऱ्याच जणांना तुम्हाला आपल्यापैकी तुम्हाला माहीत असेल की शहापूरचं मटण हे खूप फेमस आहे. तसेच नदीचे मासे हे शहापूरला मिळतात, चिंबोरीमध्ये, खेकड्यामध्ये मुठे मिळतात. हे सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पुढे दिसणार आहे, तर या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. या आपण आपला प्रवास चालू करा. आज आपण आपल्या फोर व्हीलरने जाणार आहोत. या आलो आपण शहापूरला.
स्टेट येऊन
शहापूरला आल्यानंतर काय असतं, पहिली न्याहारी करायची असते. न्याहारीमध्ये आम्ही आलो आशीर्वाद स्वीट कॉर्नर. म्हणजे आशीर्वाद ना ग, हा आशीर्वाद स्वीट कॉर्नरमध्ये समोसासाठी किती गर्दी आहे बघा. सगळे समोसाची वाट बघतात. समोसाची ढोकळा आले. समोसा हो गया आ रहा है बघा. ढोकळा मस्त फ्रेश आलाय. त्यामध्ये ढोकळा बघा मंडळी, अर्धा झाला. फ्रेश ढोकळा आहे आणि जिलेबी. शहापूरला जसं तुम्हाला माहिती आहे मी आलो आहे, इथे विहीर आहे आणि विहिरीचं वैशिष्ट्य म्हणजे केवढी खोल आहे तुम्हाला दाखवतो. केवढी खोल आहे जरा झूम करतो. जवळजवळ एक 20 एक फूट, 20-25 फूट असेल मंडळी. ते बघा विहिरीत काहीतरी पडले आहेत, मासे आहेत. पाणी एकदम तळाशी आलेलं आहे. पावसात विहीर एकदम संपूर्ण भरते. पाण्याचा साठा म्हणून एक विहीर आहे बघा. इथे इलेक्ट्रिक लाईन आहे, हे पंपाने पाणी काढलं जातं, पण एकदम पाणी तळाशी आलंय, पुढल्यापासून पूर्ण भरायला. शहापूरला आलोय आणि राजेश जनरल स्टोअर म्हणून आपल्या दादांचं दुकान आहे. बघा दुकानात काय आहे, चटपट आयटम दादांकडे मिळतात.
घे काही घे जरा.
घे ना.
मला ना शेव मुरमुरा.
शेव, कुरमुरे, कुरकुरे, अगरबत्ती आणि थंडा कोल्ड्रिंक फ्रीजमध्ये ठेवलं आहे.
20 वाला, 20 वाला आहे का?
लहानपणी असताना असे चटपट आयटम खायला खरंच खूप मजा यायची. राजेश स्टोअर म्हणून मुगडाळ. हे वेफर आणि चटपट आयटम आहेत ना, आवळा, चिक्की. आणि फ्रीजमध्ये काय आपल्याला कोल्ड्रिंकमध्ये?
आहे ना Thums Up, Sprite, Frooti, Pepsi Cola.
Thums Up, Sprite. आज जरा गरमीचे दिवस आहेत त्यामुळे त्याची गरज आहे. पेप्सी कोला सुद्धा आहे.
हां.
अरे वा, बरं पेप्सी कोला द्या. तर दादांकडे जरा पेप्सी कोला घ्या, भरपूर गरम होत आहे.
अंकल,
हे बघा असे काय कोल्ड्रिंक्स आणि जुनी आठवण म्हणून एक पेप्सी कोला आहे. दाखवत आता कुठचा हा पेप्सी कोला?
ऑरेंज आहे, ब्लॅक, काला खट्टा, काला खट्टा.
ऑरेंज आणि आपण काला खट्टा, लहानपणीची आठवण. आणि सोडा वगैरे सुद्धा आहे.
हो.
राजेश स्टोअर आपलं कुठे आहे शॉप?
कासारळी.
कासाराळी, शहापूर.
शहापूर.
आणि आम्ही इथे येतो आणि चटपट आणि कोल्ड्रिंक आणि असे आयटम घेतो. एवढी मोठी विहीर आहे बघा, पंपाने पाणी काढलं जातं. पण आता काय एप्रिल मे महिना चालू आहे, तर पावसाची सगळी वाट बघा, तळाशी गेलेली आहे. पाणी बघू शकता खाली, भली मोठी अशी विहीर. शहापूर कासाराळी. आपण आलो सोनाराळीला. इथे सिद्धिविनायक म्हणजे माही गणपतीचा उत्सव खूप छानपैकी साजरा केला जातो सोनाराळी. आणि बघा असं काय संध्याकाळचं वातावरण, वाजले 6, 6:30. शहापूरचा बदलते बघा, इथे जुन्या बिल्डिंगी तोडून रिकन्स्ट्रक्शन नवीन बिल्डिंग तयार केलं जातं. तोडून अशी बिल्डिंग 1+2+ अशी केली जाते. असे शहापूर संध्याकाळचं वातावरण, जरा वारा सुटलाय. पण सोनाराळीला आणि इथे आपले छोटे सबस्क्रायबर फॅमिली मेंबरच आहेत. काय आपलं नाव म्हणालात? नाव वियान.
निवान.
पूर्ण नाव?
वियान निवान.
मिवान. पूर्ण नाव काय?
निवान जगदीश अंबोनी.
लिंगा जगदीश आंबवणे. मस्त सायकल चालवते. सुट्टी पडली ना मे महिन्याची, चला एन्जॉय करा. आणि इथे बघा त्यांचा स्टॉल सुद्धा आहे पाणी. इथे पाणीपुरीचा स्टॉल आहे, सुकी भेळ आणि काय चटणी रगडा केलेला आहे,
पडला का?
फ्रेश रगडा. चला पाणीपुरी खायला, रगडा पॅटीस खायला मजा येणार आहे. शॉप आहे सोनार आहे पाणीपुरीचं. तर शहापूरला सुद्धा आता शहरीकरण होत चालले हळूहळू. जे बघा ही बिल्डिंग आहे, ही बिल्डिंग तोडून 2+3+ आणि हनुमंताचं कोण शहापूरचे असेल त्यांना जर लेडीज पार्लर, ब्युटी पार्लर पाहिजे असेल तर इथे एंजल ब्युटी पार्लर म्हणून आहे.
प्रभू रामांचं पोस्टर आहे.
कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत. इथे छान आपल्या सबस्क्रायबरमध्ये फॅमिली मेंबर ताईच आहेत, किरण जाधव देहरकर यांना कॉन्टॅक्ट करा. ॲड्रेस दिलेला आहे बघा हा त्यांचं. इथे असं हे ब्युटी पार्लरचं शॉप आहे, AC सुद्धा आहे आणि बरेचसे लेडीज वर्गासाठी ब्युटी पार्लरच्या उपयुक्त पद्धती वस्तू इथे. कुठे फेमस पाणीपुरी चाट मसाला मिळत असेल त्या दादांकडे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, साहिल थोरात.
दादा आपलं कुठे आहे स्टॉल एक्झॅक्टली?
आपलं भगव्या चौकात अपोजिट
अच्छा, आणि हे आपल्या किती वर्षापासून चालू आहे?
साईडलाच. झालीत 20 वर्ष.
हो ना. आणि आम्ही असं ऐकलं शहापूरमध्ये आपलं हे फेमस आहे आणि बरेच जण इथे आस्वाद घ्यायला येतात.
फेमस हो, आणि पहिलं आहे शहापूरचा हा.
एव्हरीडे चालू असतं?
हो.
अच्छा, तरी किती वर्ष झाली म्हणाला तुम्ही?
20 एक वर्ष झालीत.
पहिले बाबा चालवायचे ना आधी?
हा.
अच्छा, तसं असतं तर हेल्पला. आता तुम्ही संपूर्ण हा व्यवहार बघता.
हो.
ओके. आणि आपल्याकडे काय काय आयटम मिळतात?
बरेचसे आयटम, शेवपुरी, पाणीपुरी, भेळ, रगडा पॅटीस.
रगडापोळी आणि ते सुद्धा एकदम चवीला स्वादिष्ट.
हा. हा, एकदम एकदा खाऊन बघा, मग समजेल.
हा, परत परत याल.
हो.
संध्याकाळच्या मला 7:30 बघा, अर्धा तासाने काय गर्दी होते. येताना परत मी चक्कर मारतो. ओके, चला, thank you दादा. मध्ये सुद्धा आता मोठमोठी स्ट्रक्चर उभी राहायला लागली आहे.
हो.
केवढी मोठी बिल्डिंग आहे, 4-5 मजल्याची आहे आणि मस्त बिल्डिंग बनवली. कशी?
हे 40 रुपये.
40 रुपये. आणि आंबे चुपायचे आहेत?
चोकायचा पण आहे, रसाचा पण आहे, 150 रुपये.
अच्छा, एकदम पण गोड आहे ना?
हा, गोड आंबा आहे.
अच्छा, संध्याकाळची वेळ आहे. असे काय हिच्याकडे आहे. मधलं फेमस खाडे महाविद्यालय, आनंदीचं शाळा, आनंदीची महाविद्यालय इथे होतं. इथे आनंदीचं शिक्षण झालं, खाडे महाविद्यालय शहापूर. आपण आलो मध्ये मंडई भावसार कोल्ड्रिंक हाऊस शहापूर. जे कोणी शहापूर त्यांनी नक्की कमेंट करा. बघा दादा, मस्त आहे की लस्सी बनवली जाते. ही पिंकवाली कुठची आहे दादा?
गुलाब.
गुलाब. आणि त्याच्यात केसर आहे ना?
हा, नाही, ती मँगो आहे.
मँगो. भरपूर असे लस्सीचे प्रकार. खूप गर्दी असते, उन्हाळ्याचे दिवस आहे आणि मस्त मस्त आहे. चला, आपली केसर लस्सी रेडी आहे. प्लेनचं मिळते ना दादा?
हो, प्लेन पण.
फ्लेवर टाकला. आणि कसं आपला पर रुपीज 20 रुपीज ग्लास ना?
हा, हाफ 20 रुपये आणि फुल 25.
25 रुपये. हा आपला हाफ आहे.
हा हाफ.
बघू दे द्या बा, तुम्हाला मंडळी टेस्ट करून सांगतो. मस्त थंडगार लस्सी बघा अशी बनवली जाते. गुलाब. आणि मागे बघू सुद्धा बरीचशी अशी गर्दी आहे.
एक ऑरेंज सरबत आहे ना?
वा, मस्त असा स्वाद आहे लस्सीचा, खाऊन मस्त ॲलिवेज बेस्ट वाटलं. आता आपण आलो खाडे चौक, शहापूर मेन चौकात आलोय आणि इथे आशीर्वाद स्वीट कॉर्नर आहे. इथे काय स्वीट आहे ते बघूया. एकदम फेमस गरमागरम समोसे आशीर्वादचे, एकदम खुसखुशीत, खमखमीत आणि टेस्टी असतात. सकाळीच आपण याची न्याहारी केली आणि अशी काय चटणी असते. आशीर्वाद ना दादा? आशीर्वाद स्वीट कॉर्नर घ्यायला बघ केवढी गर्दी असते. सकाळीच आलो होतो तेव्हा केवढी गर्दी होती. समोसे खूप फेमस आहे. आला शहापूरला, आशीर्वाद स्वीट कॉर्नर नक्की टेस्ट करा. आपण ब्लॉगमध्ये पुढे सरकूया. शहापूर उपजिल्हा रुग्णालय शहापूर. बघा कसं आहे, बघा बाहेरूनच दाखवतो. अद्वैत जेव्हा लहान होता, म्हणजे आनंदीच्या पोटात होता, तेव्हा सगळी आनंदीची ट्रीटमेंट इथे झाली. नंतर मग त्याचा जन्म ठाण्याला झाला. उपजिल्हा रुग्णालय शहापूर यशीचा याची आठवण आहे. मंडळी, मी चाललोय मार्केटमध्ये. असा काय मार्केटचा दिसतंय.
गाड्या सुद्धा, गर्दी सुद्धा वाढत जाणार आहे. मार्केट परिसर शहापूर, या पुढे एक्सप्लोर करूया. 100 वर्षाची परंपरा, एवढं जुनं हॉटेल आहे, हॉटेल मराठा खानावळ, चायनीज सेंटर शहापूर, भरपूर फेमस आहे. काय काय पदार्थ इथे मिळतात तर बघा, veg non veg rice plate आणि बरेचसे असे पदार्थ चायनीज करून दिले जातात. बघा fresh Chinese item, Maratha pure veg Chinese centre. चायनीजमध्ये बघा आणि व्हेजमध्ये काय काय प्रकार आहेत. असं काय हॉटेलचा बेस आहे, खूप जुनं आहे. नमस्कार दादा. बघा भरपूर असे हॉटेल मराठा खानावळ आणि भरपूर असे पदार्थ चायनीज. गरम गरम काय आहे? चिकन फ्राय केलं जात आहे. खूप जुनं असं दादांचं हॉटेल आहे. कार्ड आणि रेट बघू शकता. आपल्या मेन मार्केटमध्येच आहे ना दादा हॉटेल? 100 वर्ष आले. एक त्याला काय ॲडची गरज नाही आहे, खूप फेमस आहे आणि बरेच जण इकडचा आस्वाद घेऊन तृप्त झालेले आहेत. चला thank you दादा. आपलं नाव काय म्हणाला? अच्छा, विजय देशमुख दादा आणि ते सर आहेत. आपण बऱ्याच वेळा इथून घेतो आणि मस्त टेस्टी फूड आहे. आला तर नक्की शहापूरला दादांच्या हॉटेलला भेट द्या. एव्हरीडे चालू असतं ना दादा? Every day. Contact number sir तुम्हाला दिलेला आहे. Thank you. Contact number आहे कार्डवरती आणि रेटसुद्धा आहे. कलिंगडाची रासच्या रास आली आहे. ही कलिंगड मंडई कशात माहिती तुम्हाला? 30, 40, 50 या भागामध्ये बघा मस्तपैकी लाले लाल कलिंगड. गरम्यासाठी नक्कीच बेनिफिट आहे कलिंगड. छत्रपती शिवाजी महाराज चौक. जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरा झूम करून दाखवतो. मस्त असं स्ट्रक्चर उभारलंय. मेन मार्केटमध्येच आहे. सेक्शनमध्ये आलो आहे, बघूया काय. हे मळ्याचे मासे आहेत का हो? कसे दिला? 100ला पाव. सात लहान आणि गाबोही नसणार. आणि हा जो दुसरा मासा आहे तो हा मळ्याचा मासा ना तुम्ही दाखवलात तो, हा मळ्याचा. आणि हा
यो काळा मासा तेलापा.
काय नाव याचं? त्याला. आणि ताईंकडे काय आहे? मळ्याचे मासे 100 रुपये पाव.
मासे. हा,
लहान साईज आहे जरा. आणि मागे ते
ते पण त्यातलेच आहेत, पातीच्या ह्याच्यातले.
अच्छा, लहान साईज पातीमध्ये.
लहान आहे. हा, ते 150 पाव.
ते कसे दिला? 150 रुपये. बघा शहापूरला मेन मार्केटमध्ये अशा कोळणी बसतात मच्छी विकायला. आला तर नक्की खरेदी करा. ओळखलं का? काय बघा आपली नेहमीची मावशी आहे. कुठचा मासा म्हणाली हा? वारीस कटला पाती, फ्रेश फ्रेश नदीची गोड्या पाण्याची मच्छी. या मावशीकडे काय? मावशी, या मावशीचं नाव काय?
हलवा मासा आहे, तेलप्पा आहे, कटला आहे.
कुठचा तेलप्पा?
यो
हा तेलप्पा ना, हा खायला टेस्टी असतो ना. आणि हा हलवा आणि हा वारीस कटला.
हलवा, वारीस कटला.
सगळे गोड्या पाण्याची मच्छी, बरोबर.
आणि कशी?
100 रुपये पाव.
100 रुपये भाव. टेस्टी असते भरपूर. आला तर नक्की खरेदी.
पाती.
पाती मासा हा कसा?
ते 100ला पाव आहे, जर जास्ती घेतलं कमी करते.
100ला पाव आहे, कमी करून देईल पाती मासा. आणि हा कुठचा?
एक या आहे वारशा.
वारशा. ह्याच्याकडे सुद्धा आहेत मळे मासे, पण साईज लहान आहे. आता पावसामध्येच ना मोठे मासे, ज्यामुळे गाबोळ येईल. मळे मासे पावसातच मोठे ना, त्याला गाबोळ येते. बाप रे बाप, आता मावशीकडे तर भरपूर आहे. हा मग कुठचा मासा मावशी?
नदीचा पाती.
पाती, गोडा पाण्याचे मासे. आणि हा
या बारीक मासे आहेत, बालसे.
पालशे. आणि हे आपली हा कुठचा म्हणाला?
तेलपा.
तेलप्पा. आणि ही शेवंडी आहे ना? हा कसा का दिलाय?
800 रुपये किलो.
800 रुपये किलो. अच्छा, 800 रुपये किलो माझा. अशा या मावशीकडे मासे आहेत, नदीचे गोडेपणाचे मासे. तर अशी काही इथे मच्छीवाले बसतात संध्याकाळी आणि सकाळी टायमाला, 2 टाईम. आणि इथे शहापूरचे बघा का दादा आलेत खरेदीला. मासे घ्यायला आलेत ना गोड्यापणाचे, सगळे टेस्टी. हो,
हे आमचा धंदा इथंच आहे.
हे कोण तुमचंच आहे? हा, हे तुमचं लावलं स्टॉल.
हे आमचं हे काय, हा, हे आमचं लावलं.
एकदम फ्रेश ना मच्छी?
आपले जिवंत आहेत.
हो. कुठचा मासा म्हणाला?
पाती पाती
पाती मासा. हा, एका हलतायत ना, असं एक हातात करून घेऊन दाखवा ना.
ते पाती जिवंत.
हे का हलतायत ते.
हा, जिवंत आहेत.
हा कुठचा मासा मावशी? पाती.
हा, पाती.
हा, नक्की घ्या गोडापणाचे मासे.
हा, मासे.
या मावशी आपल्या नेहमीचे आणि सबस्क्रायबर आहे. काय मावशी आपलं नाव? लाजतायत ते, हरकत नाही. आपल्याकडे काय मावशी आज?
कोलंबी.
कोलंबी, ती मोठी वाली ना?
झिंगा झिंगा हा.
आणि इथे, आणि मावशी हा काय प्रकार आहे इथे?
तेलपा. गाबुल आहे ती.
कुठच्या माशाची ती?
अंडी अंडी हा ते कटल्याची.
कुठच्या माशाची? कटल्या माशाची. आणि कशी दिलात ती?
100 रुपये पाव.
100 रुपये भाव. अशी काय मच्छी आहे. आणि या मावशीकडे सुद्धा आहे. मळ्याचे मासे आता मोठे आपल्या पावसामध्ये येतील ना हो?
हो.
पावसातच येणार आणि त्याला गाबूळ असते, तेव्हा खायला छान मजा येते. चला, भरपूर असे मच्छी आहे मावशींकडे, आला तर नक्की खरेदी करा. ते दादा तुम्ही आता नवीन बसतात काय? अरे सगळ्या कोणी बसायचे. कुठून आणता मासे? मासे कुठून?
भास्कर नदीवरून. भास्कर नदी, भास्का.
कुठचं?
ही भास्कर नदीवरच्या.
वास्ता नदीवरचे मासे. अच्छा, वास्ता नदीवरून आणतो. हा, रात्री तिथे गळ लावतात आणि मग सकाळी घेऊन येतात. काय बघूया. अरे हा कुठचा मासा हो? हा वांबी वांबी, बापरे भला मोठा आहे. भरपूर असे नदीचे मासे आहेत, कोलंबी सुद्धा आहे. बघा नदीचे मासे शहापूरला किती आहेत. सगळे नदीचे मासे ना हो? नदीचे गोणापडचे पण टेस्टी मासा. मासा वास्ता नदीच्या इथून.
हे वाजताचे, हे मुंबईचे.
हे मुंबईचे. अच्छा, म्हणजे आणि रोजचा तुमचा बिझनेस आहे ना? हा बघा, हा दादांकडे मुंबईवरून आणतात शहापूरमध्ये. मेन मार्केटला यांचा स्टॉल आहे, आला तर नक्की खरेदी करा. गाबोळी सुद्धा आहे. वा,
फिरत मंडळी, शहापूरमध्ये आपण आलो आहोत पुढच्या चौकामध्ये अंबिका मंदिर, अंबिका देवीचं मंदिर, अंबिका मंदिर. या पुढे एक्सप्लोर करूया, आई मातेला भेटूया.
150 रुपये किलो. बघा हे मंडळी, हे चुपे आंबे आहेत ना, चुप्याचे आंबे आहेत ना.
150 रुपये किलो, 150 रुपये पर केजी. आणि मावशीकडे
सकाळपासून मावशी बसले आहेत, हे सर 150
किलोवर आहेत. अंबिका मंदिराच्या अगदी बाजूला ना. शहापूरमध्ये उंटा आलाय हा बघा. माहित नाही ते समुद्र किनारा नाही, पण उंटा कसा काय आलाय. म्हणजे आलोय आपण शहापूरला पुढे चौकात अंबिका माता मंदिर, असं काय मंदिराचं स्ट्रक्चर आहे. त्यातच बघा तुळशी वृंदावन आहे आणि आहे अंबिका देवी. या पुढे देवीचं दर्शन घेऊया. प्रवेशद्वाराला अशी का दोन हत्ती आलात अंबिका माता, तर इथे अशी मोठी अशी दीपस्तंभ आहे. आणि देवी अंबिकेचा चैत्र नवरात्र उत्सव होतो गोटेकर शहापूर, तो होऊन गेला. दादा आलेत, त्यांच्याकडे आज शुभ कार्य आहे, देवीचा आशीर्वाद घ्यायला आले.
गणपती बाप्पा मोरया, आई अंबे माते की जय. सुंदर असं देवीचं दर्शन.
सर्वमंगल माल्यले शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सुंदर असं अंबिका मातेचं मंदिर आणि याचा आजूबाजूचा परिसर. संध्याकाळची वेळ आहे, दीपज्योती झालेली आहे. सुंदर आईचं रूप, आई अंबिका माता, सुंदर असं देवीचं रूप, आई अंबिका माते की जय. बघा मस्त दीपज्योत झालेली आहे, छान असं सुंदर असं दर्शन झालेलं आहे मंडळी. देवी अंबिकेचं दर्शन घेऊन आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूया. परत तुम्हाला झूम करून दाखवतो आई अंबिका देवी. सुंदर असं देवीचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला मंडळी. तुम्हाला आपला ब्लॉग आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल मेहुल आनंदी.
अंबिका माते की जय. मगाशी आपण एक पाहिलं आणि अजून एक. तिथे समुद्र किनारा नाही आहे, पण कुठे चालत माहिती नाही, जत्रेसाठी खरे चालले असतील. कॅम्बल राईड शहापूरमध्ये अवेलेबल आहे. आता जगदीश स्टोअर्स असं आपल्या दादांचा फॅमिली मेंबरांचं शॉप आहे. शालेय उपयोग वस्तू इथे मिळतात. वहिनी आहेत. वहिनी नमस्कार. नमस्कार वहिनी. हां, काय आपल्याकडे स्टेशनरी मिळतात ना कॉलेजच्या, आणि थोडे कोल्ड्रिंक्स वगैरे मिळतात. हो हो हो, आलेत आलेत. आपण आहे ना दादा सरांना भेटलो. सायकलिंग काय मे महिन्याची सुट्टी चालू आहे ना. चला या आपण दादांच्या शॉपवरती पाणीपुरीचा आस्वाद घेऊया. येतो पाणीपुरी. आपलं शॉप कुठे आहे एक्झॅक्ट लोकेशन?
नगरपंचायत शहापूर जवळ.
नगरपंचायत शहापूर. इथे सुद्धा बघा बाजारात तुम्ही पाहाल, पण इथे आपल्या कोणाला जवळपास घराच्या शहापूर गावामध्ये आतमध्ये कोणाला पाहिजे असेल तर दादांचं शॉप त्यांनी नवीनच ओपन केलेलं आहे. तरी किती महिना 2 महिने झाले?
हा हा, वेताळची जत्रा असते तेव्हा.
अच्छा, आणि टायमिंग काय आपला?
हा, 6 ते 9.
हा, वेताळ्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल दादांनी त्या दिवसापासून सुरुवात केली. वेताळेश्वर स्वामींची वार्षिक उत्सव होता, त्यापासून त्यांनी आपल्या या स्टॉलला नवीन सुरुवात केलेली आहे. पाणीपुरी, रगडापुरी, सुकी भेळ, ओली भेळ असे सगळे पदार्थ मिळतात. बरोबर ना दादा?
हो हो.
या चला आपण आस्वाद घ्या पाणीपुरीचा. बोला अंबिका माते की जय. म्हणजे तुम्हाला आपला हा शहापूरचा ब्लॉग कसा वाटला? पूर्ण मार्केटिंग, व्हेज नॉनव्हेज, तिकडची मंडई आणि बरेचसे फूड स्टॉल तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवले. तुम्हाला आपल्या ब्लॉगला नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. Thank you.